DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
मराठा आरक्षणात आजपर्यंत चार कोटी मराठ्यांना आरक्षण मिळालंय. उरलेल्या मराठ्यांना आरक्षण मिळवण्यासाठी एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबई इथं मराठा बांधव जाणार आहेत. त्यासाठी या आंदोलनात मदत करणारे परंतु सहभागी न होणारे डॉक्टर, वकील, शिक्षक व कर्मचाऱ्यांनी यांनी मराठा आरक्षणाच्या अंतिम लढाईसाठी दोन दिवस द्यावे. आरक्षण आणण्याची जबाबदारी माझ्या असल्याचा विश्वास मराठा आरक्षक जनक मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केला. तर जाती जातीत भांडणं लावण्यासाठी छगन भुजबळ यांना देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिपद दिल्याचा आरोपही जरांगे पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना केला. शिरूर इथं क्रिटिकेअर हॉस्पिटलचं उद्घाटन मराठा आरक्षणाचे जनक मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. शिरूर क्रिटिकेअर हॉस्पिटलचं उद्घाटन मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांच्या हस्ते झालं. यावेळी माजी नगरसेवक विठ्ठल पवार, अखिल भारतीय मराठा महासंघाचे संभाजीराव कर्डिले, श्यामकांत वरपे, शोभना पाचंगे, युवराज थोरात, नवनाथ फरगडे, माजी सरपंच प्रकाश थोरात, तुषार दसगुडे, रुपेश घाडगे, रमेश दसगुडे आदी उपस्थित होते. Doctor Nikhil Anbhule, doctor Kritika Anbhule, doctor Ankur Phalke, doctor Adarsh Pande, doctor Shubham Bhutkar, doctor Pooja Bhutkar उपस्थित होते. एकोणतीस ऑगस्ट रोजी आरक्षणाची अंतिम लढाई करता जाणार आहोत, त्यासाठी प्रत्येक घरातील मराठा बांधवांनी घराच्या बाहेर पडा असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी करून डॉक्टर, वकील, शिक्षक, सरकारी निमसरकारी कर्मचारी हे मदत करतात परंतु आंदोलनात सहभागी होत नाहीत. त्यांनी यावेळी तुमचे दोन दिवस आरक्षणासाठी द्या, उरलेल्या सगळ्यांना आरक्षण कसं मिळत नाही मी पाहतो असा विश्वास देत यावेळी मागच्या मुंबई आंदोलनात जेवढी गर्दी झाली त्यापेक्षा वीस पट गर्दी झालीच पाहिजे असेही जरांगे पाटील यांनी सांगून राज्यावर असे कोणते संकट पडलं नव्हतं की छगन भुजबळ यांना मंत्रिपद दिलंच पाहिजे. हा केवळ जातीय दंगली व मराठा ओबीसी वाद निर्माण करायचा व मराठा ओबीसी वाद लावायचा यांचं प्रशिक्षण दिलंय असा आरोप नाव न घेता मुख्यमंत्री यांच्यावर करून मराठ्यांच्या विरोधात वातावरण निर्माण करायचं, मराठ्यांची शांतता भंग करायची हा त्यांचा उद्देश असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलंय. हाकेला मी विरोधक मानतच नाही असं सांगून गावागावात मराठा धनगर यांचे संबंध चांगले आहेत, त्यांचं आरक्षण वेगळं आहे असंही जरांगे पाटील यांनी सांगितलं. नवीन हॉस्पिटल सुरू करणारे डॉक्टर, तुम्ही बुद्धिजीवी वर्गानं समाजातील लोक आपल्या गावातील व्यक्ती डॉक्टर झाला तर त्याने सहकार्य करावं अशी माफक अपेक्षा असते. ती गोरगरीब नागरिकांची अपेक्षा सहकार्य करून पूर्ण करावी, त्यातून गोरगर गोरगरिबांचे आशीर्वाद भेटतील, तुमच्या सहकार्यानं व उपचारानं त्यांचे आजार बरे होतील आणि त्याचा ओढा आपल्याकडे वाढेल व तुम्हाला त्याचा फायदा होईल असा सल्ला डॉक्टरांना मनोज जरांगे पाटील यांनी देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. प्रास्ताविक डॉक्टर पूजा भुतकर यांनी केलं. सूत्रसंचालन रावसाहेब चक्रे यांनी, तर आभार डॉक्टर अंकुर फलके यांनी मानले.